Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. नागज घाटात एका अज्ञात व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह जाळून टाकल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. एका व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह थेट दरीत फेकून दिल्याने परिसर हादरून गेलाय. साधारण 2 दिवसांपूर्वी ही खुनाची घटना घडल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आलाय. या मृत व्यक्तीची ओळख न पटल्याने कवठेमहांकाळ पोलिसांनी नागरिकांना सहकार्याचे आवाहन केलंय. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या नागज घाटात एका 30 ते 35 वर्षे वय असणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह पेटवल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. एवढेच नव्हे, तर या अज्ञात व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह थेट दरीत फेकून दिल्याची खळबळजनक घटना पोलिसांनी उघडकीस आणल्यानंतर परिसर हादरून गेला आहे. 2 दिवसांपूर्वी ही खुनाची घटना घडल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. या मृत व्यक्तीची ओळख न पटल्याने तपासकामी कवठेमहांकाळ पोलिसांनी नागरिकांना सहकार्याचे आवाहन केलंय. त्यानुसार मृत व्यक्तीचे वर्णन करताना पोलिसांनी अशी माहिती दिली आहे की अज्ञात असणाऱ्या या मृत व्यक्तीची उंची अंदाजे 5.6 फूट, चेहरा गोल, उजव्या पायाच्या घोट्यावर तीळ, अंगावर काळी फुल पॅन्ट, चॉकलेटी अंडरवेअर, कापडी बेल्ट, बेल्टच्या स्टील बक्कलवर 5 असे लिहिलेले, पांढरे बनियन, गळ्यात काळ्या पांढऱ्या चेक्सचे सुती कापड, खिशात मोटारसायकलची चावी, सुपर जेम कंपनीचा पान मसाला, सुपर 99 कंपनीची तंबाखूची पुडी असे वर्णन करून सदर मृत व्यक्तीला सुपर जेम कंपनीचा पान मसाला आणि सुपर 99 कंपनीचे तंबाखू खाण्याची सवय असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 10 फेब्रुवारी रोजी 11 वाजण्यापूर्वी कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून अज्ञात हत्याराने वरील वर्णनाच्या व्यक्तीचा खून करून त्यास नागज भिवघाट रोड नागज घाट येथे रोडच्या कडेला असलेल्या कठड्याखाली दरीत टाकून त्याचे प्रेत पेटवून दिलेले आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तरी बाजूस फोटोमधील व्यक्तीस कोणी ओळखत असल्यास अगर या घटनेबाबत कोणास काही माहिती असल्यास खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.